श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारची दुःख, संकटे, दोष, दारिद्र्य, अडचणी असतात आणि हे जे सर्व दोष आहेत तर ते संपवण्यासाठीचे आत्ताचे हे जे काही भोगीपासनाचे 3 दिवस आहे. भोगीचा म्हणजेच या दिवशी असणार आहे शाकंभरी पौर्णिमा, त्यानंतर 14 तारखेला असणार आहे मकर संक्रांत आणि 15 तारखेला असणार आहे क्रिकांत. हे 3 दिवस खूप महत्त्वाचे मानले जातात. या दिवसांमध्ये आपण जे काही उपाय करू, ज्या काही सेवा करू, त्याचं अगणित पुण्य, अगणित फळ हे आपल्याला मिळत असतं. या 3 दिवसामध्ये आपण आपल्या घरामध्ये सकारात्मकता ठेवली पाहिजे. आपल्या घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर या दिवसांमध्ये आपल्याला काही उपाय करायचे असतात. कशासाठी? तर आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण व्हाव्या. आपण जे काही मागच्या जन्मामध्ये किंवा ह्या जन्मामध्ये पण जे काही आपण पाप केलेले असेल तर ते दूर व्हावे आपल्यापासनं किंवा त्या पापांपासनं आपल्याला सुटका मिळावी यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर बघा, 13 तारखेला असणार आहे शाकंभरी पौर्णिमा, त्यानंतर 14 तारखेला असणार आहे संक्रांत आणि 15 तारखेला असणार आहे क्रिकांत, ज्याला आपण कर असे म्हणत असतो. तर या 3 दिवसांमध्ये तुम्हाला जमेल त्या दिवशी पिंपळाच्या झाडाची सेवा करायची आहे. पिंपळाच्या झाडाची सेवा केल्यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असतात. आपल्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष दूर होत असतात आणि आपल्या मनामधील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. भोगीचा हा जो दिवस आहे तर तो आपलं दुःख संपवण्याचा दिवस असतो. त्याचबरोबर संक्रांतीच्या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेत असतो आणि क्रिकांतीच्या दिवशी आपण आपल्या घरातील भांडण, कटकट, वादविवाद जे आहे तर ते दूर करू शकतो. तर इतके महत्त्वाचे आणि इतके प्रभावी हे जे 3 दिवस आहे, यावेळेस एक खूप छान शुभ संयोग तयार झालेला आहे. पौर्णिमा म्हणजेच शाकंभरी पौर्णिमा आणि भोगी एकाच दिवशी आलेला आहे. तर आता आपल्याला ह्या 3 दिवसामध्ये तुम्हाला जमेल त्या दिवशी पिंपळाच्या झाडाला तुम्हाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून आपले मागील जी काही सर्व वाईट भोग, इडापिडा, दुःख, संकटे, दारिद्र्य, दोष, अडचणी आहेत, नजरदोष, शत्रुपीडा, शत्रुबाध आहे तर ते सर्व दूर होतील. आपल्या आयुष्याचं सोनं होईल आणि त्याचबरोबर आपल्या जीवनातील असणारं जे काही दारिद्र्य, आपण खूप पैसा कमवतो पण तो पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही, कुठे ना कुठे हा जो पैसा आहे तर तो खर्च होत असतो. जर या काही आपल्या घरामध्ये समस्या आपल्याला आढळून येत असतील तर त्या सर्व समस्या दूर होत असतात. कारण पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू निवास करत असतात आणि भगवान विष्णूंची सेवा करणे हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. कारण का? कारण भगवान विष्णू या सृष्टीचे, या पृथ्वीचे कर्ता धर्ता आहे, चालक पालक मालक आहे. त्यामुळे त्यांची सेवा हे आपलं करणं आपलं प्रथम कर्तव्य आहे.
त्यानंतर माता लक्ष्मी त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते. भगवान विष्णू स्वतः आपल्याला भगवद्गीतेमध्ये सांगतात की वृक्षांमध्ये मी स्वतः एक पिंपळ वृक्ष आहे आणि मी स्वतः त्या पिंपळ वृक्षामध्ये निवास करत असतो. तर सोमवार, मंगळवार आणि बुधवार, 13 तारीख, 14 तारीख आणि 15 तारीख या 3 दिवसांमध्ये तुम्हाला जर जमलं तर या तिन्ही दिवशी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. 3 दिवस नसेल करणं शक्य तर तुम्ही कोणत्याही एका दिवशी हा जो उपाय आहे तर तो करू शकता. पिंपळाच्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला या वस्तू अर्पण करायच्या आहेत. आता काय करायचं आहे, उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. पिंपळाच्या झाडांमध्ये म्हणजेच पिंपळाचं जे खोड आहे त्यामध्ये भगवान शिवशंकर निवास करत असतात. त्याचबरोबर त्याच्या मुळांमध्ये 33 कोटी देवीदेवता निवास करत असतात. पिंपळांच्या फांद्यांवरती माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू निवास करत असतात. या सर्व देवीदेवतांची पूजा केल्याचं पुण्य आपल्या पदरामध्ये पडतं ज्या वेळेस आपण आपल्या जीवनामध्ये एकदा तरी पिंपळाच्या झाडाची पूजा करत असतो. त्यामुळे हे जे महत्त्वाचे सणवार असतात त्या सणवारांना आपल्याकडनं पिंपळाच्या झाडाची पूजा ही झालीच पाहिजे. एक वेळेस तुम्ही हळदी कुंकू करू नका संक्रांतीच्या दिवशी, किंवा हळदी कुंकू सुद्धा तुम्ही केलं नाही तरीही चालेल, पण हे उपाय तुम्ही करायचेच असतात. हे उपाय केल्यामुळे खूप आपल्याला त्याचे प्रभावी जे फायदे आहेत तर ते आपल्याला मिळत असतात. आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. तर आता तुम्हाला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघूया. यासाठी तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल, पिंपळ वृक्ष असेल तर त्या पिंपळ वृक्षाजवळ तुम्हाला जायचं आहे. आता जर तुमच्या घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. सुतक पिरियड्स नसेल तर मग तुम्ही करू शकता. तर सकाळीच तुम्हाला लवकर उठायचं आहे. सर्वात प्रथम भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आपल्या घराची व्यवस्थितपणे साफसफाई करून घ्यायची आहे. घरामध्ये धूळ, मिट्टी, माती राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. त्यानंतर आपली देवघरातली जी देवांची पूजा आहे तर ती करून घ्यायची आहे. कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. तर आता एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडेसे काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे. हळद आणि काळे तीळ टाकल्यानंतर तुम्हाला एक छान मोहरीच्या तेलाचा दिवा घ्यायचा आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुपाचा घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. रक्षासूत्र तुम्हाला घ्यायचं आहे, ज्याला आपण कलावा म्हणतो, जो आपण पूजेमध्ये आपल्या हातामध्ये बांधत असतो बघा, तर ते रक्षासूत्र तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला हे पाणी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. नंतर तुम्हाला तो जो दिवा आहे तर तो तिथे तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला आता ह्या कलाव्याचा उपाय करायचा आहे. सर्वात प्रथम त्या झाडाच्या खाली तुम्हाला बसायचं आहे. तिथे बसल्यानंतर तो कलावा हातामध्ये घ्यायचा आहे. हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती व्यक्त करायची. मग कर्जमुक्ती असेल किंवा मग नोकरी प्राप्ती असेल, घरामध्ये धनधान्याची बरकत असेल, जी काही तुमची इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. पहिल्यांदा तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची की मला लवकरात लवकर कर्जातून मुक्तता मिळू दे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, आणि एक गाठ मारायची. त्यानंतर परत थोडंसं जागा सोडून आपल्या मनातील परत तीच इच्छा व्यक्त करायची की मला लवकरात लवकर कर्जातून मुक्तता मिळू दे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, असं तुम्हाला 5 गाठी त्या कलाव्याला बांधायच्या आहेत. गाठी मारल्यानंतर हा जो कलावा आहे तर तो तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाला बांधायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. पिंपळाच्या झाडाला तो कलावा बांधल्यानंतर तिथेच त्या झाडाखाली बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. जे काही आपण उपाय करतो, ज्या काही आपण सेवा करतो त्यामध्ये आपला पूर्ण विश्वास असणं, श्रद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे विश्वास, श्रद्धा आणि त्याचबरोबर मनामध्ये एक सकारात्मक ऊर्जा ठेवून तुम्ही हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करा की मला माझ्या जीवनातील सर्व दुःख, दोष, अडचणी दूर करा, आयुष्यात सोन्याचे दिवस येऊ द्यात आणि त्याचबरोबर घरातील दारिद्र्य, शत्रुपीडा, शत्रुबाधा देखील संपून जाऊ द्या. अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे, तुम्ही करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.